शेगावमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची 750व्या जयंती पालखी सोहळ्याने शहर दुमदुमले. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750वी जयंती वर्षनिमित्त शेगाव नगर परिषदेच्या वतीने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार व परिपत्रकानुसार जनजागृतीच्या उद्देशाने शहरातून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्याचे आयोजन अत्यंत उत्साही आणि भाविक वातावरणात पार पडले. शहराच्या मुख्य रस्त्यावरून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आकर्षक सजावट, झेंडे, पताका आणि भजनांच्या गजरात मिरवली गेली. या सोहळ्यात शहरातील लहान मुले, टाळकरी, महिला, भजनी मंडळ, प्रतिष्ठित नागरिक तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेषतः संत गाडगे बाबा यांची वेशभूषा परिधान केलेले काही सहभागीजन हे जनजागृतीचे मोठे आकर्षण ठरले. पालखी सोहळ्याच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कार्याचे स्मरण करून त्यांच्या आध्यात्मिक आणि सामाजिक विचार लोकांपर्यंत पोहोचविण्याचा नगर परिषदेचा उद्देश होता. शहरातील नागरिकांनीही मोठ्या उत्साहाने या पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवत उत्सवाला योग्य तो प्रतिसाद दिला. शिस्तबद्धरित्या व भक्तिभावाने पार पडलेल्या या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण शहरात आध्यात्मिक आणि सामाजिक एकतेचे वातावरण निर्माण झाले होते. नगर परिषद शेगावच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून भविष्यातही अशा प्रकारच्या कार्यक्रमातून जनजागृती व संत विचारांचा प्रचार व्हावा अशी भावना शहरवासियांनी व्यक्त केली. Yuva Kranti News साठी डी ललित, शेगाव.
शेगाव शहरातील नागरिकांना नगर परिषदेकडून साष्टांग नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वर माऊली जे महाराष्ट्राचे आद्य संत आहेत त्यांची 750वी जन्मशताब्दी वर्ष शतक महोत्सव म्हणून साजरा करत आहोत. आज आपल्याला माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दिलेल्या निर्देशाप्रमाणे सोबतच नगर विकास विभाग यांच्या आलेल्या परिपत्रकानुसार हा जन्मशताब्दी सोहळा सर्व नागरिकांमध्ये, सर्व शहरामध्ये पालखी सोहळ्याच्या स्वरूपात सायंकाळी 5 ते 7 पालखी स्वरूपात काढून सर्व नागरिकांमध्ये एक सद्भावना, एक जनजागृती करून हा सोहळा सर्व नागरिकांसोबत साजरा करण्याचे शासनाचे निर्देश प्राप्त झाले होते. त्या निर्देशाच्या अनुषंगाने आज माननीय मुख्याधिकारी मॅडम यांच्या आदेशाप्रमाणे सोबतच सर्व नगर परिषद कर्मचारी, अधिकारी, उपमुख्याधिकारी, आम्ही सर्व मिळून शाळेचे सहकारी, काही शाळेचे भजनी मंडळी, सोबतच इतर संस्था असे सर्वांनी मिळून ही पालखी सोहळा यशस्वी केलेला आहे. सर्व नागरिकांना आमच्याकडून याबाबत धन्यवाद.